राजकारण कमी आणि समाजकारण जास्त करणाऱ्या शाहूवाडी तालुक्यातील करंजफेण इथल्या नामदेव पोवार यांचा वाढदिवस नुकताच संपन्न झाला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. शाहूवाडी तालुक्यातील करंजफेण इथले नामदेव लक्ष्मण पोवार हे आपण समाजाचे काहीतरी देणं लागतो या संकल्पनेतून विविध उपक्रमांनी आपला वाढदिवस साजरा करतात. त्यांच्या वाढदिवसाला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावून त्यांचं अभिष्ट चिंतन केलं. वाढदिवसानिमित्त मोफत डोळे तपासणी, रक्त तपासणी, रक्तदान, त्याचबरोबर संपूर्ण वैद्यकीय तपासणी करण्यात आली. शालेय विद्यार्थ्यांना वह्या, शैक्षणिक साहित्य आणि अल्पोपहाराचं वाटप केलं. विधवा महिलांना पेन्शन योजना, वृक्षारोपण, त्याचबरोबर उमेद फाउंडेशनलाही आर्थिक मदत असे विविध उपक्रम राबवून त्यांनी आपला वाढदिवस साजरा केला. नामदेव पवार यांच्या कार्याचा आढावा जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती सर्जेराव पाटील पेरिडकर यांनी घेतला. यावेळी युवराज पाटील, बाळासाहेब पाटील, शहाजी पाटील, रामभाऊ गुरव, सहदेव पाटील, केशव गुरव, रामचंद्र पाटील, मनोहर पाटील, सुरेश कांबळे, राजाराम पाटील, आनंदा एडगे, राजू खोपडे, धोंडीराम गावडे यांच्यासह करंजफेण परिसरातील धनगर वाड्या वस्तीवरील नागरिक उपस्थित होते.